नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, धनुष्यबाण ठाकरेंना शिंदेंना धक्का देणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. अखेर राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आली आहे. ठाकरेंकडे ज्या निर्णयाची गेल्या तीन वर्षापासून वाट बघत आहे तो शिवसैनिकांचा जल्लोष करण्यासारखा आणि निर्णय हा अंतिम टप्प्यात आला असून एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का, राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठा धक्का बसणार आहे आणि ज्यांच्याकडून धनुष्यबाण चिन्ह हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना मिळणार आहे. राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी, गेल्या अनेक वर्षापासून शिवसैनिक ज्या निर्णयाची वाट बघत होते तो निर्णय आलेला असून शिंदे यांचं राजकारण संपलं असून आता भाजप त्यांचा वापर करून त्यांना सोडणार. नेमकं काय झालं ते सविस्तर बघूया. राज्याच्या राजकारणात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका आहेत. राज भाजपने शिंदेना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी तयारी केली होती. मात्र उद्धव ठाकरे यांच्या सोबत निष्ठावंत शिवसैनिक आणि जुने जे मार्गदर्शक शिवसैनिक यांच्यामुळे उद्धव ठाकरेंना राज्याच्या राजकारणात अजूनही स्थान आहे. सोबतच दुस दुरावलेले काही वर्षापूर्वीचे राज ठाकरे हे सुद्धा सोबत येण्यास जवळजवळ तयार झाल्याचं चित्र निर्माण झालेलं असताना आता मुंबई महापालिकेसह नाशिक, उल्हासनगर, ठाणे, पुणे तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुकामध्ये ठाकरेंचा पुन्हा जुना जलवा बघायला मिळेल असं दिसत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, परंतु शिंदे आता एकले पळणार असून भाजपसोबत त्यांनी जाऊन ठाकरेंना सोडलं आणि आता स्वतःच अडकले असले आहे दिसतंय. त्यामुळे त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागणारच लागणार. परंतु ज्या चिन्हावर लढणार ते चिन्ह नवीन असू शकतं, कारण सध्याचे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जे संविधानाप्रती असलेला आदर आणि संविधानाप्रमाणे न्याय प्रक्रिया करण्याची जी प्रक्रिया आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात जी सुनवाई भूषण गवई यांच्यासोबत येणार, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण काही वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्याकडे पक्षाचे चिन्ह उद्धव ठाकरे यांचं घेऊन दिलं, मात्र तो निर्णय कसा चुकीचा आहे सांगण्यात वकील कपिल सिब्बल हे चांगलेच माहीर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजेच पुढील महिन्यात जेव्हा सुप्रीम कोर्ट चालू होईल व त्याचवेळी सुनवाई होईल, त्यामध्ये उद्धव ठाकरेंना त्यांचा पुन्हा एकदा पक्ष आणि चिन्ह धनुष्यबाण शिवसेना हे मिळेल आणि शिंदेकडे जे काही आहे ते आता सर्व जाईल, कारण त्यांचा पक्ष आणि खासदार हे फक्त फक्त आणि चिन्ह आणि पक्षावरच निवडून आलेले आहेत आणि सत्तेमुळेच त्यामुळे भाजप भाजपला आता शिंदे नको आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये पुढील महिन्यात जे काही सुनावणी शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत होणार आहे त्याबद्दल उद्धव ठाकरेंना पक्षाचे चिन्ह मिळावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.